देव जयंतराव
काढलं ना तुम्ही पेज 84 आहे.
विषय वेगळा आहे.
हे याच्याबद्दल विचारतायत. अरे वेग येत आहे 2 मिनिटं.
अहो ती यादी आहे फक्त, ती 2 मिनिटात येईल तुमच्याकडे. हे काय प्रश्न आहे सर? झालं?
चालू नाही वाटतं माईक.
हॅलो.
हा, चालू.
निवडणुका जाहीर होऊन आता काही 7-8 दिवस झाले आहेत. लोकसभेच्या निवडणुका खुल्या मोकळ्या वातावरण निवडणूक आयोगाची आहे. कालपासनं सगळ्यांचे स्टार कॅम्पेनर्स, त्याची लिस्ट, ह्याची लिस्ट बाहेर पडते. आम्ही निवडणूक आयोगाच्या हे लक्षात आणून दिलंय कंप्लेंटच्या माध्यमातनं की एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षाचं नेतृत्व करतायत शिवसेना, ह्यांनी आपल्या यादीमध्ये 2 चुका केल्या आहेत. एक तर ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये जो माणूस बसलेला असतो त्याचं नाव आणि त्याचं नाव लिहायला अलाउड आहे, पण त्याचं ऑफिस काय आहे हे लिहायला अलाउड नसतं. एकनाथ शिंदेंनी आपल्या यादीमध्ये लोकसभेच्या निवडणुका खुल्या मोकळ्या वातावरण निवडणूक आयोगाची आहे. कालपासनं सगळ्यांचे स्टार कॅम्पेनर्स, त्याची लिस्ट, ह्याची लिस्ट बाहेर पडते. आम्ही निवडणूक आयोगाच्या हे लक्षात आणून दिलंय कंप्लेंटच्या माध्यमातनं की एकनाथ शिंदे साहेब ज्या पक्षाचं नेतृत्व करतायत शिवसेना, ह्यांनी आपल्या यादीमध्ये दोन चुका केल्या आहेत. एक तर ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये जो माणूस बसलेला असतो त्याचं नाव आणि त्याचं नाव लिहायला अलाउड आहे, पण त्याचं ऑफिस काय आहे हे लिहायला अलाउड नसतं. एकनाथ शिंदेंनी आपल्या यादीमध्ये नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर, अमित शहांच्या जागी पण त्यांनी प्राईम मिनिस्टरच लिहिलंय, पण ते होम मिनिस्टर आहेत. Eknath Shinde chief minister, Nitin Gadkari central minister, Ramdas Athawale central minister, Devendra Fadnavis deputy chief minister, Ajit Pawar deputy chief minister. नंतर भारतीय जनता पार्टीने त्यांच्या यादीत, जी यादी तुमच्याकडे पण आली आहे, त्याच्यातल्या 12व्या आणि 13व्या नंबरवर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं नाव नमूद केलेलं आहे. आता Section 77 of the Representation of People's Act, more importantly the provision 7 of the model code of conduct, ह्याच्यामध्ये हे सगळं स्पष्टीकरण दिलेलं आहे की तुम्ही कोणाची नावं घेऊ शकता आणि कोणाची नावं घेऊ शकत नाही. अंडर आर्टिकल 324 अशा पद्धतीने जर नावं वापरली गेली असतील तर इलेक्शन कमिशनला पूर्ण निवडणुकांमध्ये त्यांच्यावर बॅन घालण्याचा अधिकार आहे. हा निवडणूक आचारसंहितेचा सर्वात मोठा भंग आहे. कुठल्याही परिस्थितीत सेक्शन 77(1) मध्ये Representation of People's Act 1951, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय, तिथे कुठेही स्टार कॅम्पेनर नावाचं उपाधीच नाही आहे. लीगल पार्टी म्हणजे जी पॉलिटिकल पार्टी ते बनवते ते त्याचा जो प्राथमिक सदस्यत्व ज्यांनी घेतलंय तो तुम्ही दुसऱ्या पक्षाचे नेते आपल्या पक्षाच्या यादीमध्ये टाकू शकत नाही.
शिंदे आणि अजित पवारांचे जे नाव टाकलेत ते निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे. एवढंच नाही तर पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्टचा देखील भंग आहे आणि ज्याच्यात ह्या सगळ्या बाबत स्पष्टता आहे. ह्याच्याबद्दल अनेक जजमेंट्स आलेली आहेत आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाने देखील ह्याच्यावर खुलासा केलेला आहे. त्याचं क्लॅरिफिकेशन जे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेलं आहे. A person who is not a member of the party cannot be nominated as leader. म्हणजे ते काय आपण म्हणतो ना, star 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 of the party. या सगळ्या तक्रारी आम्ही दाखल केलेल्या आहेत, त्याचे पुरावे दिलेले आहेत. हे त्याचे पुरावे आहेत. शिवसेनेने असं पत्रक काढलेलं आहे. आपण स्टार कॅम्पेनिंग म्हणजे स्टार कॅम्पेनर म्हणून नावं देता तेव्हा त्यांच्यामध्ये त्यांनी प्रफुल्ल पटेलांचं नाव घातलेलं आहे, त्यांनी जोगेंद्र कवाड्यांचं नाव घातलेलं आहे, महादेव जानकरांचं नाव, देवेंद्र फडणवीसांचं नाव घातलेलं आहे, JP Nadda, Nitin Gadkari, Ramdas Athawale, Narendra Modi, Amit Shah या सगळ्यांवरती आम्ही आक्षेप घेतलेला आहे. हे शिवसेनेचं पत्र, हे बीजेपीचं पत्र. या बीजेपीच्या पत्रामध्ये 12, 13, 14, एकनाथ शिंदे 12. हे पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट आणि आचारसंहिता, कायद्याचा आणि आचारसंहितेचा दोन्हीचाही भंग केलेला आहे अशी तक्रार आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला ईमेल करून, we expect that this is a major error that you are participate in your, this creates pressure in the mind of people. If he announces anything, he will not announce as a political leader, he will be as the Prime Minister of this country. So this is level playing field नाहीच आहे याच्यात कुठे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हणणं ठीक आहे, पण ते असं लिखित स्वरूपात देणं हे अतिशय चुकीचं आहे. हमने इलेक्शन कमीशन में एक कंप्लेंट दर्ज की है क्योंकि हमें लगता है कि पीपल्स रिप्रेजेंटेशन एक्ट जो बहुत पुराना एक्ट है, उसका जो सेक्शन 77 है, उस सेक्शन 77 में नाम किसका आना चाहिए, कौन है वो, यादी में किसका नाम आना चाहिए, इसके बारे में विस्तृत से लिखा है. उन्होंने यह भी कहा है कि लीडर ऑफ the party, कोई वो स्टार भी नहीं लिखा है उधर, लीडर ऑफ the party वो सब सिर्फ सदस्य है उस पक्ष के, जिस पक्ष का. And model code of conduct में उन्होंने, चुनाव आयोग ने ही स्पष्टता दी है और वो भी पुराने यानी 2007 में दी है कि जो पार्टी का मेंबर नहीं है उसको लीडर ऑफ the party करके प्रचार करने का लिखित स्वरूप में अधिकारी नहीं. सेक्शन 77(1) और वो उसको ही लेके account of election expenses of candidate section 77(1) of the People's Representation Act 1951.
मला वाटतंय का तुमच्या तक्रारीवरती योग्य कारवाई होईल असं वाटतंय?
Election commission हे विवेक बुद्धीने वागलं पाहिजे, तरच भारतात खुल्या मोकळ्या वातावरणात निवडणुका होतील असा आम्हाला विश्वास आहे. निवडणूक आयोगावरती आत्ताच अविश्वास दाखवणं हे माझ्याने शक्य नाही आहे. पण तुम्ही गेल्या 2-3 दिवसात बघत असाल की स्वतः UNO, America, Germany यांनी आपल्या निवडणुकांबद्दल काही म्हणणं मांडलेलं आहे. भारताच्या भूमिकेला, भारत नावाच्या राष्ट्राला जो जागतिक सन्मान होता की the most liberal democracy म्हणून आपली ओळखली जात होती, त्या लिबरल डेमोक्रेसीवरती आता कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झाला जगभरात. ही या देशाची बदनामी आहे. आपल्याकडे मोकळ्या वातावरणात निवडणुका होतील का नाही हे जागतिक दर्जावर जागतिक स्तरावरती विचारलं जाणं हे काय आपल्याला स्वाभिमानास्पद, अभिमानास्पद नाही.
आव्हाडजी, साहेब, तुम्ही एक ट्विट केलंय काही वेळापूर्वी. वेर is Parineeti Chopra यांची.
नाही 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 नाही, I only ask where is Raghav Chadha.
Raghav Chadha कुठे आहेत असं. तर ईडीच्या कारवाईमुळे ते येत नाहीयेत असं त्याचं काय?
मला माहीत नाही ते काय येत नाहीत. मी तेच विचारलं ना, वेर is Raghav Chadha. मी काय प्रश्न थोडी विचारलेत. कारण का राघव चड्ढा दिसायला पाहिजे ना. आपला नेता जेव्हा अडचणीत आहे तेव्हा जे सगळं उपभोगत असतात त्यांच्याकडनं अपेक्षा असते की नेत्याच्या समोर येऊन उभे राहतील. तुम्ही आम्हाला बघितलं आम्ही कसे उभे राहिलोय, तीच राघव चड्ढाकडनं अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
सर, अरविंद केजरीवाल की गिरफ्तारी के बाद हर जो इंडिया अलायंस के जो घटक दल है, उन्होंने इसका विरोध किया. आपने ट्वीट किया, राघव चड्ढा कहाँ पर है, वो किस कॉन्टेक्स्ट में ट्वीट था?
क्योंकि ऐसा है, उनके नेता हैं पाठक, वो दिखाई देते हैं, आतिशी जो है वो दिखाई देती है. राघव चड्ढा उनका एक अच्छा चेहरा था और कहा जाता था, कहा यानी वो है ही कि वो बहुत बहुत बुद्धिवादी है. उसका इस समय पे न दिखना ये मेरे जैसे कार्यकर्ता को के दिल की बात मैंने उधर कही, मैंने कोई नेता बीता के लिए नहीं कही है कि राघव चड्ढा एक मुझे लगता है कि लड़ने वाला नेता है. तो इस समय पे पार्टी के लिए आगे आके अगर कुछ वार भी होता है तो झेलने की तयारी रखनी चाहिए.
सर, एक और सवाल.
जयंत पाटलांना सांग बोलवलं.
जिस तरह की.